मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य कमिटीचे राज्याचे सेक्रेटरी कॉम्रेड डॉक्टर उदय नारकर हे मनोगत या ठिकाणी आपलं मांडणार आहेत आणि शेवटचं मनोगत कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे यांचं होईल. मी उदय नारकरांना विनंती करतो की त्यांनी मनोगत आपल्या वेळेचं भान राखून करायचं आहे.
या सभेचे अध्यक्ष कॉम्रेड दत्तूसिंग ठाकूर, या सभेसाठी उपस्थित असलेले आमच्या या पक्षाच्या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष भाई थोंबाळ सर, मंचावर उपस्थित असलेले सर्व नेते, भावानो बहिणीनो, वेळ खूप झालाय, मी दोनच मिनिटं बोलणार. मगाशी एक बातमी वाचली, ती बातमी खोटी असावी अशी माझी इच्छा आहे. ती खोटी असेल तर मला खूप आनंद होईल, खरी असेल तर तुम्हा साऱ्यांना खूप चिंता वाटायला पाहिजे. आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यात मढी नावाचं गाव आहे आणि त्या गावातली बातमी आहे. तिथे सातशे वर्ष चालत आलेला कानिफनाथाचा उत्सव आहे, तो होणार आहे. आणि बावीस तारखेला त्या गावची ग्रामसभा भरली आणि त्या ग्रामसभेमध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या अंमलबजावणीचा ठराव झाला. पण ते झाल्यानंतर कुणीतरी गावातल्या काही प्रमुख मंडळींनी तो ठराव बदलला आणि असा ठराव केला जो अतिशय घातक आहे. असा ठराव केला की कानिफनाथाच्या या उत्सवामध्ये कुंकू विकायला येणारे जे मुसलमान व्यापारी असतील त्या व्यापाऱ्यांना बंदी करावी असा ठराव करण्यात आला.
असा ठराव करता येत नाही. संविधान बचाव असं आपण म्हणतोय, संविधानामध्ये हे बसत नाही. पण आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्याकडून आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांकडून समाजामध्ये धर्माच्या नावानं विष पेरलं जात आहे. गावागावामध्ये लोकांच्या मध्ये असणारा जो बंधुभाव आहे तो तोडला जातोय. यांनी घरात भांडणं लावली, शिवसेनेच्या घरात भांडण लावलं आणि सत्ता ताब्यात घेतली. त्यांनी पवारांच्या घरामध्ये भांडण लावलं आणि सत्ता ताब्यात घेतली. आणि त्यांना आता कायमची सत्ता मोदींच्या हातात पाहिजे, अमित शहाच्या हातामध्ये पाहिजे, देवेंद्र फडणवीसाच्या हातामध्ये पाहिजे, मोहन भागवतांच्या हातामध्ये पाहिजे. म्हणून आपल्या गावामध्ये भांडणं लावायला लागलेली आहेत. मी जास्त बोलणार नाही. समोर जो बोर्ड लिहिलाय त्या बोर्डावरती आमच्या पक्षाच्या वतीनं धर्मांधता जातीयवाद मुर्दाबाद ही घोषणा दिली आहे. ही नुसती घोषणा करायची नाहीये, ती घोषणा आपण अंमलात आणायची आहे. आमचा पक्ष, आपला पक्ष ती घोषणा अंमलात आणतो. आज सेलू या गावामध्ये उभं असताना एक गोष्ट मी सेलूतल्या नागरिकांना आणि या भागातल्या सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो. परभणीमध्ये ज्या वेळेला संविधानाची विटंबना झाली त्यानंतर दलित वस्तीवरती पोलिसांनी हल्ला केला, बाया बापड्यांना मार मार मारलं आणि सोमनाथ सूर्यवंशीला ताब्यामध्ये घेऊन मार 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 मारून त्याची हत्या केली. नंतर विजय वाकोडे जे दलित नेते होते, त्यांचंही त्या धक्क्यानं निधन झालं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जातीयवादाला विरोध आहे, नुसता भाषेतनं विरोध नाही, विचारातनं विरोध नाही, कृतीमधनं विरोध आहे. आज मी अभिमानानं तुम्हाला सांगू इच्छितो की तिची घरं जी उघडी पडली, घरातली करती मुलं या पोलिसांनी आणि फडणवीसाच्या सरकारनं मारली, त्यांना आमच्या पक्षाच्या सामान्य सभासदांनी दोन दोन रुपये, पाच पाच रुपये, दहा दहा रुपये करून सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना तीन लाखाची मदत ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांनी केली. एक लाखाची मदत विजय वाकोडेच्या घराला केली. आम्ही या मंचावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सांगू इच्छितो, एकोणीसशे पंचवीस साली तुम्ही जन्माला आलात, सत्तेचाळीस साल होईपर्यंत ब्रिटिशांच्या भीतीनं बिळातून बाहेर आला नाही. आता अंबानीच्या आणि अदानीच्या पैशावरती मस्ती करत या गोर गरिबांच्या उरावर नाचायला लागलेले आहात. आम्ही इशारा देतोय RSS वाल्यांनो, तुमची गाठ लाल बावट्याशी आहे. एक तुम्ही तरी राहाल, नाही तर लाल बावटा तरी राहील. प्राणपणाने लढत राहू. काल परवाच केरळमध्ये आमच्या शाजी नावाच्या एका सीआयटीच्या कार्यकर्त्याची RSS वाल्यांनी हत्या केली. करा, पण आम्ही लढ्याला घाबरणार नाही, आम्ही तुमच्याशी लढत राहू. हाच निर्धार या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही इथे केलेला आहे. त्याची माहिती आपल्याला व्हावी म्हणून मी बोललो. आपण माझं बोलणं ऐकून घेतलं याबद्दल आपले मी आभार मानून आपली रजा घेतो. इन्किलाब जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड. शेवटचं आपल्याशी मनोगत साधण्यासाठी येत आहेत आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या केंद्रीय पॉलिट ब्युरो.